नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील दिनांक बारा मे आजचा टोमॅटो मार्केट रेट. पनवेलमध्ये आज सर्वाधिक टोमॅटो मार्केट रेट मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेऊया. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रातील टोमॅटो मार्केटमध्ये जे काही महत्त्वाचं मार्केट आहे, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, दहा पंचवीस दहा ते पंचवीस रुपये बारा बाजारभाव आहे. परंतु आता जर बघितलं तर आवक मोठ्या प्रमाणात घटत आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये वीस ते तीस पस्तीस रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव आपल्याला पाहायला मिळू शकतात. बघूया आज महत्त्वाच्या शहरातील पनवेलमध्ये किती बाजारभाव आहे. पुणे मोशी सहाशे क्विंटल आवक आहे, सातशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी मार्केटमध्ये आहे. सरासरी सात रुपये ते पंधरा रुपये प्रति किलो. मुंबई दोनशे वीस क्विंटलची आवक आली आहे, सोळाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आहे. सरासरी दर सोळा ते वीस रुपये मुंबई मार्केटमध्ये आहे. त्यानंतर पनवेल पाचशे क्विंटल आवक आली आहे, पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये आहे. सरासरी दर पनवेलमध्ये पंधरा ते वीस रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये पनवेलचा समावेश होत आहे. नागपूर सातशे क्विंटल आवक आले आहे, पंधराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये पंधरा ते पंचवीस रुपये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर अहिल्यानगरमधील संगमनेर मार्केट एकोणतीसशे क्विंटल आवक आले आहे, चारशे ते अकराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर चार रुपये ते अकरा रुपये आपल्याला संगमनेर अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळतं. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी जर बघितला, कोल्हापूर चौदाशे, राहुरी बाराशे, संगमनेर एक हजार अकराशे, घोटी अठराशे, पंढरपूर चौदाशे, अकलूज पंधराशे, अमरावती हजार, पुणे पिंपरी बाराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी चांदवड बाराशे पंचवीस, नागपूर चौदाशे, बारामती पंधराशे, कामठी चौदाशे, सोलापूर तेराशे, पनवेल दोन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र किस चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत सर्वात आधी घेऊन येत आहे.